ईव्हीएम हॅकिंगची माहिती गोपीनाथ मुंडेंना होती आणि त्यामुळे त्यांची हत्या झाली असा सनसनाटी आरोप हॅकर सय्यद शुजा यानं केला. शुजाच्या या दाव्यानंतर अखेर pankaja munde यांनी आपलं मौन सोडलंय, पण पंकजा यांच्या मनात नेमकं काय आहे हा सवाल पुन्हा एकदा निर्माण झालाय.
हॅकर सय्यद शुजाच्या दाव्यानंतर पंकजांनी मौन सोडलं. कुटुंबियांना मानसिक त्रासातून जावं लागतंय.
कारण एका कन्येला हा विश्वास अशा प्रकारे करणं हे अत्यंत कठीण आहे आणि त्या सगळ्या मानसिक त्रासातून माझ्या कुटुंबियाला जावं लागतं, हे अत्यंत त्रासदायक आहे.
पुन्हा चौकशी व्हावी असं पंकजांनाही वाटतं.
आणखी चौकशी करायची आवश्यकता असल्यास मला वाटतं देशामध्ये मोठे मोठे लोक याची स्वतः दखल घेतील, तसं वाटल्यास ते घेतील आणि त्याच्यावर योग्य ते निर्णय होईल.
विरोधकांनी पुन्हा मुंडेंच्या मृत्यू प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी केली, पण पंकजा मुंडेंच्या प्रतिक्रिया काही आल्या नव्हत्या. अखेर पंकजांनी आपलं मौन सोडलं.
हा विषय काय बोलावा हा माझा प्रश्न महाराष्ट्राच्या जनतेला आहे, कारण मी या गोष्टीचं भांडवल करू इच्छिणारा राजकारणीही नाही, ना मी हॅकर आहे, मी एक कन्या आहे आणि मी तुमच्यापैकी प्रत्येकाला हाच प्रश्न विचारते, तुम्ही स्वतः कन्या म्हणून आणि तुम्ही स्वतः तुमच्या कन्येला अशा गोष्टींना काय उत्तर द्यावं हा प्रश्न मला पडतो. कारण एका कन्येला हा विश्वास अशा प्रकारे करणं हे अत्यंत कठीण आहे आणि त्या सगळ्या मानसिक त्रासातून माझ्या कुटुंबियाला जावं लागतं, हे अत्यंत त्रासदायक आहे. स्वतः मुंडेजींच्या मृत्यूनंतर तेव्हाचे गृहमंत्री राजनाथ सिंग यांना स्वतः बोलले होते आणि मी विनंती केली होती की त्यांच्या मृत्यूची CBI चौकशी व्हावी. ती चौकशी झालेली आहे आणि त्याच्यामुळे आता ह्याच्याबद्दल काही चुकीचं आहे किंवा आणखी चौकशी करायची आवश्यकता असल्यास मला वाटतं देशामध्ये मोठे मोठे लोक याची स्वतः दखल घेतील, तसं वाटल्यास ते घेतील आणि त्याच्यावर योग्य ते निर्णय होईल.
पंकजांनी मोठी लोकं दखल घेतील असं म्हटलं, त्यामुळे पंकजा मुंडेंनाही चौकशी व्हावी असं वाटतंय का, हाही सवालच आहे.
संवाद कुणाशी झालेला नाही, ना माझा पंकजाताईशी संवाद झालाय किंवा आणखीन कुणाशी संवाद माझा झालेला नाही. शेवटी एक लक्षात घ्या, काही दिवस आम्ही राजकारणामध्ये वेगळे झालो होतो आणि राजकारणामध्ये वेगळे कुठल्या कारणाने झालो, काय झालो, तो वेगळा इतिहास आहे. आणि या सगळ्या गोष्टीमध्ये चौकशी झाली पाहिजे आणि जर एवढं समोर येऊन सुद्धा चौकशी होत नसेल तर आम्हाला सुद्धा अतिशय वेगळ्या पद्धतीने पुढे येऊन या चौकशीसाठी प्रयत्न करावा लागेल.
वडिलांप्रमाणेच pankaja munde ही आक्रमक आहेच आणि तितक्याच कृतीतून इशारे देणाऱ्याही. सध्या तरी वडिलांच्या मृत्यू प्रकरणावर त्यांनी अधिक टाळलंय. येत्या काळात आणखीन कळेलच. Pankaj Dalvi, TV9 Marathi, Mumbai.